करून नमन म्हणे माया केलेपण म्या मंत्र कार्य केले भूषण त्याच्या पायी तेने काय अति व्यापिनी केले चित्ते मोक्षणे. शिव म्हणे बा शिवता सावध करी कालिका देवता नाथ म्हणे वरद पत्रे स्नानाला गुण ते मार्गे मत्स्यकरचे पाहुण उभा केला भेटकोणी वीरभद्रे मा.
उपरी मासाची झाली भरती लाट गुजर निघाला. उदय दिवशी करीत गमन अयोध्या जाते तपोधन भारतवाची घेऊन अयोध्येचे पातल अयोध्येसी तरी स्नान करून शकयसी.
हा बोल ना. इथे आतमध्ये शूट करतो फक्त, थांब. हा, माझ्याकडेच आहे ना.
हस्तिनापुरी कुरुनंदन जन्मजयाच्या वंशा कारण बृहद्रवा जन्मला. तो बृहद्रवा राजा थोर राज्यपदी हस्तिनापुर मिळून महिचे अपार विप्र सोमयाग मांडिला. पूर्ण होताची यत्न होती शेषप्रसाद मिरुणी निगोती. मग यज्ञ कुंडी विप्रा होती रक्षा काढी बृहद्रवा. विप्रा हाते सलील बाळा तेजाते रक्षा स्पर्शत लागे होते. दृष्टी पाहता बाळाते मंजुळवत हृदन करी यज्ञ कुंडीचा ज्वाळा माळी प्रसन्न झाला तेने काळी ज्वाळा तो दिल मग तिची क्रिया मंडन संकल्पात आवाणी मग वर हस्त स्पर्शुनी करणी ओपिनी मंत्रावळी तेने सकळ अज्ञान काजळी तिथून गेली तत्काळ. शन्मासा दिना माझारी दत्त कृपेचे विद्यालयारी साठणी कार्य अंतरी गेला भंडारी विद्येचा. मग सवणास्त्र झोपणे बोलवले सकळ दैवत बद्धांजली सर्व जोडण बोलता झाला जलेंद्र म्हणे माझ कृपामृती कालिपा मिळवलं सर्व वैसरे झाले तक्षणी. मग करी कौनी भस्मची मुठी माता सप्रीत झाला जेठी तिने करुणी नभा पोटी प्रेरित झाले वातास्त्र सुवर्ण श्री होती सरस्वती नाथावरती ते पाहुणी जालिंदर सखी निवारण करी सर्व.
आपला हिंदू धर्म हा संस्कृतीवर टिकलेला आहे. मराठी संस्कृती ही फार पुरातन ऋषीमुनींची संस्कृती आहे. मराठी संस्कृतीत सण, वार, व्रत, वैकल्यांना अतिशय महत्त्व आहे. आपला हिंदू धर्म सगळं त्या संस्कृतीवर आपला पाया उभारलेला आहे. गुरुमाऊलींनी हेच अंगीकारलं. परमपूज्य पिठले महाराजांनी आपलं मूळ गुरु दत्त महाराज आहे. मग दत्त महाराज नंतर पिठले पिटले महाराजांनी गुरुपद घेतलेलं आहे. पिटले महाराजांनी परब्रह्मीभूत मोरेदादांना ही संस्कृती शिकवलेली. मोरेदादांनी परमपूज्य गुरुमाऊलींनी आपणा सर्वांना संपूर्ण जगाला ही मराठी संस्कृती, मराठी अस्मिताची ओळख करून दिलेली आहे. यावर आपला पाया रचलेला, आपलं आर्थिक, शारीरिक, मानसिक, आधिदैविक, आधिभौतिक सगळं आपलं आपलं संस्कार, आरोग्य सगळं ह्यावर आधारलेलं आहे. याला सायन्स आणि संस्कृती ह्या दोन्हींचा बेस आहे. म्हणून प्रत्येक सणामागे काहीतरी सायन्स पण आहे, आपलं आरोग्य पण आहे आणि त्यात काहीतरी हेतू पण सांगितलेला आहे. सगळे याच्यातून आपल्या आरोग्यावर येतं. सगळे सण वार व्रत वैकल्य हे फार महत्त्वाचे. गुरुमाऊलींनी आम्हाला हा मराठी अस्मिता काय आहे शिकवलेलं आहे. प्रथम देवघर देवारा, देवघर देवारा, देवघर देवाऱ्यामुळे आपल्या जीवनात किती अंतर बदल होतो, आपले विचार किती बदलतात, आपले विचार उच्च होतात, आपलं आरोग्य पण त्याबरोबर चांगलं राहतं. त्यानंतर प्रत्येक आहे मग सत्यनारायण महापूजा. सत्यनारायण महापूजा ही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. त्यानंतर गुढीपाडवा, गुढी आपलं गुढीचं ध्वज, आपलं मराठी सनातन धर्म गुढी ध्वज हा ब्रह्मध्वज हा आकाशात तडपतो सरस. त्यानंतर मग वटपौर्णिमा आहे, आपलं पती पत्नीचं नातं कसं असावं. त्यानंतर लक्ष्मीपूजन आहे, बैलपोळा आहे. शेतकरी बैल आपल्याला आरोग्याला म्हणजे आपल्यासाठी शेतीसाठी किती उपयोगी आहे. आपली ही हिंदू संस्कृती शेतकरी कसं पुढे नेतात. आपलं मग प्राण्यांसाठी नागपंचमी, बैलपोळा, प्राण्यांबद्दल सद्भावना, आदर कसा आपण निर्माण करतो, ठेवतो त्याच्यावर आहे. मग दीपपूजा, दीप प्रकाश होतो, आपल्या जीवनात किती प्रकाश पडतात हे सगळं. मग लक्ष्मीपूजन आलं, आपल्या लक्ष्मीपूजन आलं. श्रीकृष्ण हे आपले जगाचे पूर्ण गीता सांगितलेली त्यांनी आपल्या जीवनाची. मग त्यानंतर महादेवाची, शिवाची पूजा कशी करावी. मग गणेश चतुर्थी सामूहिक सहजीवन कसं जगावं. त्यानंतर महालक्ष्मी आली, लक्ष्मी प्राप्ती कशी व्हावी, एकत्र सुवासिनी, एकत्र विचार, एकत्र आचार कसे करावे आपले सगळे. त्यानंतर होळी आली, आपल्या जीवनात प्रकाश किती महत्त्वाचा आहे बुवा, सद्भावना कशी असे मग सगळे रांगोळीमध्ये काय पंचगव्य, गाईचं दूध, गोमित्र, तूप, दूध कसं महत्त्वाचं आहे, सगळ्याचं महत्त्व सांगितलेलं आहे आपल्याला.
मावशी चला.
श्री स्वामी समर्थ. आज माऊलींचा राष्ट्रीय सत्संग मेळावा आहे आणि आमच्याकडे हळदी कुंकवाचं सौभाग्याचं जे लेणं आहे त्याचं मिळालेलं आहे. आम्ही कोरडेमाळा केंद्राचे स्वयंसेवक आहोत.